नमस्कार सर, आपला परिचय सर.
नमस्कार. नाव रामेश्वर शिवराम दराडे, राहणार पालडा, तालुका लोणार.
या गव्हासाठी आपण कोणती खतं वापरली होती?
खत भूमिपॉवर फ्रूम आणि औषध वापरली.
हां, बीज प्रक्रियासाठी का उगवण शक्ती कशी काय?
ST. 100% रिझल्ट आला.
असं. फवारणी?
फवारणी नायट्रोकिंग ब्लूम आणि भूमिपॉवर खत.
इतर बाकीच्या पिकासाठी आपण काय वापरलं?
आपण हेच औषध वापरले हळदीसाठी आणि कांद्यासाठी.
बाकीचा रिझल्ट कसा काय?
100% आला.
असं. रिझल्ट पाहून समाधानी आहे का तुम्ही?
हो.
माझा मोबाईल नंबर आहे 8390462743.
बरं सर, तुम्ही या गहू पिकासाठी जे ग्रीन प्लॅनेटचे खतं औषधं वापरले तर रिझल्टमध्ये फुटवा गहू कसा बसला आणि 100% सेंद्रिय गहू?
हो. एकच नंबर गहू बसला आणि 100% फोटो आलेले.
बरं. बरं, गहू हा तुम्हाला म्हणजे 100% सेंद्रिय पद्धतीने तुम्ही तयार केला.
हो.
बरं, बाकीच्या हळद पिकाला कसा रिझल्ट भेटला तुम्हाला?
100% चांगला रिझल्ट आला.
बरं, तर दरवर्षीप्रमाणे तुम्ही किती एकर शेतीसाठी ग्रीन प्लॅनेटचे खतं औषधं वापरता?
7 एकर.
7 एकरसाठी. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.